लोणावळ्यामधल्या सिंहगड इन्स्टिट्यूटमध्ये शिकणाऱ्या sarthak आणि shruti यांच्या हत्येला एक महिना झाला, पण पोलीस अजूनही मारेकऱ्यांपर्यंत पोहोचलेले नाहीत आणि त्यांच्या संथ तपासामुळे या दुहेरी हत्याकांडाचं गूढ वाढलेलं आहे.
लोणावळ्यातल्या sarthak Wakchaure आणि shruti डुंबरेच्या दुहेरी हत्याकांडाला एक महिना होत आला. ना आरोपी सापडले ना त्यांचा सुगावा लागला. सार्थकच्या आईवडिलांनी पोलिसांना फोन केला तर त्यांचं एकच उत्तर, तपास सुरू आहे. याहून कळस म्हणजे पोलीस सार्थकच्या आईवडिलांकडे पुरावे मागतायत.
तपास इथवर आलेला आहे. तुम्हाला फोन करायचा तर तुम्ही फक्त म्हणता का तुमच्याकडे काय प्रूफ आहे ते आम्हाला सांगा.
sarthak आणि श्रुतीच्या हत्येच्या तपासाला वेग यावा यासाठी त्याच्या मित्रांनी सोशल मीडियावर मोहीम सुरू केली आहे. मुख्यमंत्र्यांना ट्विट केलं पण त्याला साधं उत्तरही मिळालेलं नाहीये.
आम्ही ट्विटरवर, फेसबुकवर देवेंद्र फडणवीस यांना वारंवार पिंग करून पण त्यांनी कुठलाही रिस्पॉन्स दिलेला नाही आहे. मला एकच प्रश्न विचारायचा आहे देवेंद्र फडणवीस यांना, याच्या जागी तुमचा मुलगा किंवा मुलगी असती, तुम्ही किती तासात रिपोर्ट लावला असता?
सार्थकच्या पालकांचा संयम सुटलाय. पोलिसांना त्यांनी 20 दिवसांची मुदत दिली आहे, अन्यथा रस्त्यावर उतरण्याचा इशारा सार्थकच्या पालकांनी दिलाय.
निवेदन देऊ राहिलो ना, 20 तारखे त्यांना मुदत देऊ राहिलो 20 दिवसाची. 20 दिवसानंतर आम्ही आमच्या पद्धतीने इथं येऊन परत एक अर्ज देऊन रस्ता रोकोचा आम्ही कुठं करणार आहे.
मारेकऱ्यांचा सुगावा लागला असं म्हणणारे पोलीस आता मूग गिळून गप्प बसलेत. त्यामुळे पोलिसांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. Anis Shaikh, IBN Lokmat, Lonavala.